अमरावतीचे महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत वानखडे यांच्या प्रचाराकरिता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते संजय राऊत हे 2 दिवसापासून अमरावती जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. काल बच्चू कडू यांच्या मतदारसंघात संजय राऊतांची जाहीर सभा पार पडली व त्यानंतर आज संजय राऊत यांनी अमरावतीतील ग्रँड मेफेअर हॉटेलमध्ये पत्रकार माध्यमाशी संवाद साधला. या दरम्यान त्यांनी राणा दाम्पत्यावर चांगलाच निशाणा साधलेला आहे. राणा दाम्पत्यांनी हनुमान चालिसाचे पठण केले म्हणून त्यांना जेलमध्ये टाकले नाही, तर त्यांनी मातोश्रीला चॅलेंज केलेलं होतं म्हणून त्यांना जेलमध्ये टाकण्यात आलं, असं विधान संजय राऊत यांनी पत्रकार परिषदेत केलेलं आहे. विदर्भात सर्वाधिक जागा ही महाविकास आघाडीच निवडून येईल असा विश्वास देखील संजय राऊतांनी व्यक्त केलेला आहे. पत्रकार परिषदेला माजी मंत्री तथा आमदार यशोमती ठाकूर व काँग्रेसचे उमेदवार बळवंत वानखडे यांच्यासह शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रवादी गट व महाविकास आघाडीचे सर्व प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.
कोई ऐसा इस देश में करता है क्या कि रामचरितमानस पढ़ा इसलिए जेल में डाला, बजरंग बली का स्तोत्र पढ़ा इसलिए जेल में डाला? इस देश में कभी होता है? ये देश सेक्युलर है, इतना ये देश हिंदुत्ववादी भी है. हम सब मातोश्री में, आप अगर मातोश्री को चैलेंज करेंगे, मैं घुस कर दिखाऊंगी, तो हमने बोला घुस कर दिखाइए, मैंने बोला है घुस कर दिखाइए, हिम्मत है तो.
सर, जोपर्यंत सुनेत्रा पवार किंवा अजित पवार निवडणूक लढणार नाही तोपर्यंत खरी निवडणूक लढाई नसल्यासारखं वाटते, म्हणून भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी सुनेत्रा पवारांना उमेदवारी दिली असं फडणवीसांनी म्हटलेलं आहे.
त्यांनी निवडून येऊन दाखवा. उमेदवारी द्यायला काय झालं?
सर, श्रीराम मंदिर.
सुप्रिया सुळे या बारामती लोकसभा मतदारसंघातून आतापर्यंत त्यांनी ज्या निवडणुका लढल्या त्यापेक्षा विक्रमी मताने जिंकून येतील याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. बारामती लोकसभा मतदारसंघावर कायम शरद पवारांचाच प्रभाव राहिला. अजित पवार असतील, सुनेत्रा पवार असतील, अन्य कोणी असतील, बरं का, हे सप्लिमेंटरी आहे. शरद पवार आहेत म्हणून ते आहेत आणि लोकांचं तिथे प्रेम आहे पवार साहेबांवर, त्यांनी काम केलेलं आहे. आम्ही सगळे काँग्रेस असेल, शिवसेना असेल, बारामतीमध्ये अत्यंत काळजीपूर्वक काम करतो.
सर, श्री राम मंदिर में आपका भी पूरा सहयोग था, अकेला श्रेय अभी मोदी जी लेके जा रहे हैं.
एक अकेला सब पर भारी, लेकिन वो राम पर भी भारी पड़ने को जा रहे हैं ना.
मोदी जी का भारी पड़ो.
देखो, ऐसा नहीं है, राम मंदिर का श्रेय मोदी को नहीं मिल रहा है, लोग भूल चुके हैं उस पूरा कार्यक्रम. हम लोग सब, मैं तो उसमें से एक आरोपी हूँ, वो संघर्ष में मी त्या अयोध्येतल्या लढ्यातला आरोपी आहे, मी आणि बाळासाहेब ठाकरे. तो किसका
श्री राम मंदिर का कोई असर नहीं पड़ेगा जनता पे?
क्या असर पड़ सकता है?
वोटिंग के लिए मांग रहे हैं हिंदुत्व के नाम पे वोट.
मोदी को अधिकार नहीं है हिंदुत्व के ऊपर वोट मांगने का. जिसकी पार्टी चंदा लेती है बीफ एक्सपोर्ट करने वाले कंपनी से, वो क्या हिंदुत्व? आप देखिए तो जो इलेक्टोरल बॉन्ड्स है उसमें से 5 कंपनियां हैं, 550 करोड़ मोदी जी के पार्टी ने बीफ एक्सपोर्टर से लिया है.
जो पार्टी बीफ एक्सपोर्टर, गोमांस का एक्सपोर्ट करने वाले जो लोग हैं, उनसे चंदा लेती है, वो क्या राम के नाम पर वोट मांगेंगे?
संजय जी, प्रकाश आंबेडकर ज्या पद्धतीने मोर्चेबांधणी करतात आहे, इथे पण त्यांची सभा आहे, प्रकाश आंबेडकरांचं मुद्दा. ती भाजपची बी टीम म्हणून काम करतात का?
बाळासाहेबांविषयी आम्हाला आदर आहे. बाळासाहेब आंबेडकरांविषयी आम्हाला आदर आहे, प्रेम आहे, रिस्पेक्ट आहे. या वेळेत आमच्यावर आले नाहीत, भविष्यात येतील.
तर प्रकाश आंबेडकर आणि तुमची युती जे झाली होती, मैत्री झाली होती, ती का तुटली?
आजही मैत्री कायम आहे.
त्यांनी तर काळीमोड केलेला आहे असं
आजही मैत्री कायम आहे, इतकंच मी सांगतो. चला, thank you.
तर एक शेवटचा प्रश्न, चंद्रकांत पाटलांनी मोठा एक गौप्यस्फोट केलेला आहे की महाविकास आघाडीची सरकार असताना देवेंद्र फडणवीसांना अटक होणार होती म्हणूनच.
खोटं बोलतायत.
सर, विदर्भ से कितनी सीटें अपेक्षित रख रहे हैं आप?
सभी सीटें.
11.
11 सीटें हम जीत रहे हैं, आप देख लीजिए.
10 सर.
नितिन गडकरी के साथ.
नितिन गडकरी संकट में है.